114वी गाथा पाहत आहोत. यो च वस सतं जीवे अपसं अमतं पदं एकाहं जीवितं सेयो पसतो अमतं पदं. किती सुंदर गाथा आहे की योच वस्स सतं जीवे अपसंग अमतं पदम. योच म्हणजे जो व्यक्ती वस्स सतं 100 वर्ष जीवे म्हणजे जगत असेल, पण कसा जगत असेल? अपसंग अमतं पदं. अमतं पदं म्हणजे अमृतपद. अमृतपद म्हटलेलं आहे निर्वाणाला. निर्वाण हे अमृतपद आहे. म्हणजे निर्वाण हे जर अमृतपद असेल तर निर्वाणाचा साक्षात्कार न करणारे लोक जिवंत असून मेल्यासमान जगणं आहे असाच त्याचा अर्थ पकडायला हरकत नाही. तर योच वससतं जीवे, जे 100 वर्ष जगतात पण कसं जगतात? अपसंग अमतंग पदम. अपसंग, पस्स म्हणजे पाहणे, अपसंग म्हणजे जे पाहत नाही. कशाला पाहत नाहीत? तर अमृत पदाला, निर्वाणाला जे न पाहताच 100 वर्ष जगतात त्यांच्यापेक्षा एकाहं जीवितं सेयो, एक दिवसाचं जीवन श्रेष्ठ आहे जे पस्सतो अमतं पदम, जे अमृत पदाला पाहतात. आणि भावार्थ याचा असाच आहे की अमृतपदाचा म्हणजे निर्वाणाचा साक्षात्कार न करता 100 वर्ष जरी आपण जगलो तरी त्यापेक्षा एक दिवसाचे निर्वाणपद अनुभवित असतानाचे जगणे श्रेष्ठ आहे. आणि याला अनुसरून एक कथा आलेली आहे जी बौद्ध साहित्यामध्ये, बौद्ध जगतामध्ये अत्यंत फेमस अशी कथा आहे. मी जसं सांगितल्याप्रमाणे की हे निर्वाण याचा विषय आहे की निर्वाणाचा साक्षात्कार करणे श्रेष्ठ आहे. हे श्रेष्ठ आहे समजते तर सगळ्यांना, परंतु संसाराची आसक्ती तुटत नाही आणि संसाराची आसक्ती न तुटल्यामुळे आपण निर्वाणाचा साक्षात्कार करू शकत नाही. पण तरीही संसारातील काही लोकांनी, म्हणजे संसारात राहणाऱ्या काही लोकांनी या अमृतपदाचा साक्षात्कार केलेला आहे. पण केव्हा? जेव्हा त्यांच्या संसारिक जगण्यातल्या सर्व आशा मावळून जातात, जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये संपूर्णतः अंधकार त्यांना दिसतो, तेव्हा त्यांच्याकडे फक्त एकायनो मग्गो, एकच मार्ग दिसतो आशेचा, आणि तो मार्ग म्हणजे तथागत भगवान बुद्धाच्या धम्माचा. आणि मग जेव्हा ते त्या एका मार्गाने निघतात तेव्हा ते त्या अमृत पदाचा साक्षात्कार करतात. त्याचं एक ज्वलंत उदाहरण जे बौद्ध साहित्यामध्ये फेमस आहे ते म्हणजे कृशा गौतमी. अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात विहरित असताना तथागत भगवान गौतम बुद्धांनी हा उपदेश कृशा गौतमीला सांगितला की एका क्षणाचं अमृतपदाचा साक्षात्कार केल्यानंतरचं जीवन हे 100 वर्षापेक्षा जगल्यापेक्षा श्रेष्ठ आहे, असा उपदेश तथागतांनी अनाथपिंडकाच्या जेतवन विहारामध्ये किसा गौतमीला केला. किसा गौतमी, मराठीमध्ये तिला कृशा गौतमी, कृश, कृश म्हणजे जो सडपातळ किंवा बारीक आहे त्याला कृश म्हणतात. तर कृशा गौतमी ही श्रावस्ती येथील एका श्रेष्ठीची मुलगी होती. तिला कृशा गौतमी नाव पडले कारण ती अत्यंत कृश, बारीक, सडपातळ होती. तरी पण एका श्रीमंत घराण्यातील मुलाने तिला पसंत केले. पहा, एका श्रीमंत घरातील मुलाने तिला पसंत केले व तिचा त्या श्रीमंत घराण्यातील मुलासोबत तिचा विवाह झाला. तिचा पती सुस्वभावी होता. तिला वाटलं की तिचे भाग्य उजळले, परंतु परिस्थिती बदलली गेली. पतीचे अपार प्रेम लाभूनही घरातील अन्य लोक तिच्यावर खूप नाराज होते. मनापासून ती कुटुंबाची सर्वांची सेवा करीत, तरी पण पती सोडून सारे कुटुंबीय तिचा तिरस्कार करीत असत. धन ऐश्वर्यातही घृणा, तिरस्कार, उपहास ह्याने तिला जीव नकोसा झाला होता. का? कारण विवाहानंतर बरीच वर्ष तिला मुलबाळ झाले नाही. नाही का? आपण पाहतो की काही कारणाने <clears throat> कुणाला जर मुलबाळ नसेल तर समाजातील लोक कमी नजरेने पाहतात. <clears throat> महिलांना बहुत करून हा अनुभव आहे.
तर त्यामुळे त्या कुटुंबात तिची जास्त छळवणूक होऊ लागली. घराण्यातील एकुलता एक मुलगा निसंतान राहिल्यास वंश कसा वाढणार अशा विचाराने संपूर्ण कुटुंब ग्रासले. तिला दळभद्री, अभागिनी, कुलटा अशी निखाऱ्यासारखी बोलणे रोज ऐकावी लागत. पण करणार काय? असहाय्य होऊन मुकाट्याने ती सारे अश्रू पिऊन सर्व काही सहन करायचे. मात्र बऱ्याच वर्षांनी तिच्या जीवनातील अंधकार संपला आणि बऱ्याच वर्षांनी ती गर्भवती राहिली. तिने गुटगुटीत बाळाला जन्म दिला आणि तिचे जीवन पालटले. पुत्रवती झाल्यामुळे त्या कुटुंबात तिचा आदर वाढला. सर्वांची मनोकामना पूर्ण झाली. कुटुंबाला वंशाचा दिवा लाभला. जसजसे बाळ वाढू लागले तसतशी बाळाची किलबिल घरातील वातावरण प्रसन्न करू लागले. सारे जण त्याला घेण्यासाठी, खेळवण्यासाठी आतुर असत. अशा कृशा गौतमीचे तिरस्काराचे जीवन संपून तिला मानासन्मानाचे जीवन तिच्या वाट्याला आले. गृहलक्ष्मीचे स्थान त्या लहानशा बालकाने तिला मिळवून दिले. तिला स्वतःलाच तिच्या आनंदाचा हेवा वाटू लागला. मुलाला छातीशी घट्ट पकडून ती प्रेमाने त्याचे मुके घेई. त्या लाडक्यामुळेच तिचे दिवस पालटले होते, तिचे दुःख सरले होते. परंतु हे आनंदाचे दिवस फार काळ टिकले नाही. एके दिवशी ती तिच्या आनंदावर आणि सुखावर विरजण पडले. मेघा वाचून वीज कोसळली. घराबाहेरील बागेत खेळत असताना तिच्या बाळाला अतिविषारी नाग चावला. पहा, म्हणजे आकाशामध्ये ढग नसताना, ढगांचा कडकडाट नसताना जणू काही तिच्यावर वीजच कोसळली. ती वीज कोसळली म्हणजे काय झालं? तिच्या बाळाला अतिविषारी नाग चावला. पाहता पाहता हसरा प्रफुल्लित चेहरा काळा निळा पडला आणि शरीर थंडगार पडलं. श्वास बंद झाला, हृदयाची स्पंदनही थांबले. घरच्या मंडळींनी खूप धावपळ केली, औषधोपचार केले. जे त्या काळामध्ये औषधोपचार होते ते संपूर्ण केले. मंत्र तंत्र हे सुद्धा करून पाहिलं, पण काहीच उपयोग झाला नाही. मुलाने कायमचा प्राण त्यागला. घरात हाहाकार उडाला. कृशा गौतमीच्या दुःखाला पारावारच उरलं नाही, कारण आत्ता कुठे तिच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला होता.
प्रत्येक माता आपल्या एकुलत्या एक मुलावर अतिशय प्रेम करते, तोच तिला एक आधार वाटतो. शिवाय त्याच्यामुळेच तिला सुखाचे दिवस लाभले होते. आता पुढे कसे होणार ह्या विचारानेच ती वेडीपिशी झाली. ती आक्रोश करू लागली. मुलाचे शव, तो मुलाचं जे शव आहे, मेलेलं बाळ आहे, त्याला छातीशी धरून घट्ट धरून ठेवायला लागले. माझं बाळ झोपलेलं आहे. आणि लोक त्याला घेऊन स्मशानात नेण्यासाठी घेऊ पाहतात, परंतु ती त्याला सोडतच नाही. कारण तिचे शूद्रापेक्षाही बेहतर असे जीवन त्या घराण्यामध्ये तिने अनुभवलं होतं पुत्र नसल्यामुळे. आणि तो पुत्र तिला लाभला आणि तो पुत्र आता मरण पावला. हे आता तिचं मन तिला मान्यच करत नव्हतं आणि म्हणून ती हृदयाशी त्या मुलाला घट्ट पकडत होती आणि लोकांना सांगत होती की माझं बाळ झोपलेलं आहे, कोणीतरी तुम्ही त्याला उठवा, जागा करा, त्याला जागा करण्याची काहीतरी औषध द्या, माझं बाळ मेलं नाही. जर लोक तिथे पाहायला यायचे की या गौतमीचं बाळ मरण पावलेलं आहे, तर ती त्या मुलाला घेऊन घट्ट पकडायची आणि लोकांपासून दूर जायची. अगदी वेड्याप्रमाणे ती करायची. अनेकांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, खूप समजवण्याचा प्रयत्न केला की माई, तू हा हट्ट सोड, मुलाच्या आयुष्याची दोरी तुटली, त्याला काय औषध? हे ऐकून तिचा शोक अधिकच अनावर होई आणि मुलाला आणखीनच घट्ट आवळून धरी. तिची ही करुणावस्था पाहून एका माणसाला तिची फारच दया आली आणि तो म्हणाला, माई, याला कोणी सामान्य वैद्य औषध देऊ शकत नाही, याला कोणी सामान्य वैद्य औषध देऊ शकत नाही. ह्या श्रावस्ती नगरामध्ये एका महावैद्याचं म्हणजेच भगवान तथागत बुद्धाचं आगमन झालेलं आहे. शहराबाहेर त्यांचा जेतवन विहार आहे, तिथे ते विहार करीत आहेत. तेच तुझ्या मुलाला वाचवू शकतील, तेच तुला योग्य औषध देऊ शकतील, त्यांच्याकडेच तू जा, असं एका सद्गृहस्थाने सांगितलं. कारण बिचारी ऐकतच नव्हते. आणि तो सद्गृहस्थ फार चांगल्या पद्धतीने जाणकार होता. त्याला माहीत होतं की आता हिला केवळ तथागत समजून सांगू शकतात. आणि म्हणून त्या उद्देशाने त्याने सांगितलं की आता केवळ तुझ्या मुलाला तथागतच औषध देऊ शकतात, ते महान वैद्य आहेत, साधासुद्धा वैद्य कोणी औषध देऊ शकत नाही. हे ऐकून कृशा गौतमी आशेने जेतवनाकडे धावत सुटली. अगदी वाऱ्यासारखी धावत सुटली. भगवान त्यावेळी त्यांच्या भिक्षूंना ध्यानविधी शिकवण्यात व धम्मोपदेश करण्यात व्यस्त होते. व्याकुळ झालेले कृशा गौतमी न थांबता भगवान बुद्धांसमोर गेली, उभी राहिली. मृत बाळाचे प्रेत त्यांच्या चरणाशी ठेवून उकसाबुकसी रडू लागले. क्षणभराने त्यांना वंदन करून म्हणाले, भगवान, हे लोक माझ्या बाळाला माझ्यापासून हिरावू पाहत आहेत. हे बाळ मेलेले नाही भगवान, ते गाढ झोपेत आहे, ते बेशुद्ध आहे. याला जागे करा भगवान, याला जागे करा, याला शुद्धीवर आणा. आपणाशिवाय याला कोण जागे करेल? आपणाशिवाय याला कोणीही जागे करू शकत नाही. आपणाजवळ अशी संजीवनी औषधी आहे की आपण त्याला जिवंत करू शकता. असा दुःखावेग तिला आलेला आहे आणि सत्यापासून ती फार भरकटल्या गेलेली आहे. भगवान बुद्धाच्या ध्यानात आले की हिला सांगून समजणार नाही. भगवान बुद्धांच्या ध्यानात आले की ती भाववेशाच्या विक्षिप्त अवस्थेत ती आहे. तिला अशा वेळी कुठलाही धम्मोपदेश पचनी पडणार नाही. कारण अनेक लोकांनी तर सांगितलं, अरे त्याची जीवनदोरी संपली, आता त्याला घेऊन जाऊ द्या, पण काही फरक पडला नाही. भगवान भगवान आहेत, त्यांची सांगण्याची तरा वेगळी आहे. जशी त्या पटाचार्याला त्यांनी त्या पाण्याच्या बाटलीवरून जशी जलधारा तशी जीवनधारा हा प्रयोग करून तिला होशवर आणलं, तसं हिला सुद्धा त्यांनी होशवर आणलं. कसं होशवर आणलं? तर जेव्हा ती गयावया करते की भगवान माझा हा मुलगा गाढ झोपलेला आहे, याला जागवा, तेव्हा तथागत त्यांच्या बोधिदृष्टीने तथागतांनी हेही पाहिले की पटाचाराप्रमाणेच आपल्या पूर्वजन्मात भगवान काश्यप बुद्धांच्या 7 बहिणीपैकी ही एक आहे. पहा, ही कोण आहे? भगवान काश्यप बुद्धाच्या 7 बहिणीपैकी ही एक आहे. त्यांच्याबरोबर खूप तपश्चर्या केलेली आहे. पुण्यपारमीचा तिच्याजवळ पुष्कळ साठा आहे. कुठल्या तरी दुष्कर्माचं फळ ती भोगत आहे, पण हिच्या दुःख विमुक्तीची वेळ आता जवळ आली आहे. भगवंतांनी शांत चित्ताने तिचे म्हणणे ऐकून घेतले व म्हणाली, मुली, तू चिंता करू नकोस, तुझे मूल अवश्य जिवंत होईल. मी वैद्यच आहे, तुला योग्य ते औषध देईल. हे ऐकून कृशाचा चेहरा आशेने पल्लवित झाला. भगवान तिला म्हणाले, नगरातून तू मुठभर मोहरा घेऊन ये. काय घेऊन ये? मुठभर मोहरा.
सांगा, जिचं बाळ मरण पावलेलं आहे आणि तिला जर कोणी म्हणत असेल की फक्त तू मुठभर मोहरा नगरातून घेऊन ये, तिला किती आनंद होत असेल, किती तिचा आनंद गगनात माविनासा झाला असेल की आता माझं बाळ जिवंत होईल, उठेल आणि मी या लोकांना सांगेल, पहा जागं झालं की नाही माझं बाळ. असं तथागतांनी तिला सांगितलं की तू फक्त मुठभर मोहरा घेऊन ये. ती झटकन उठली व मोहरा आणायला घेऊन ये. ती झटकन उठली मोहरा आणायला, पण जशी ती उठली तथागतांनी तिला सांगितलं, काय सांगितलं? जा, पण ज्या घरचे कोणी मरण पावलेले नसतील अशा घरच्या मोहरा घेऊन ये. ती म्हणाली, होय भगवान, अशाच घरच्या मोहरा मी आणेल की ज्या घरचं कोणी मरण पावलेलं नाही अशाच घरातल्या मोहरा मी आणेल. आणि मुलाच्या प्रेताला छातीशी धरून नगराच्या दिशेने ती वेगाने पळत सुटली. तिला वाटले आता नक्कीच माझं बाळ जिवंत होईल, कारण बुद्धासारखा महावैद्य तिला भेटला होता. जे पहिलं घर तिला दिसलं तिथे जाऊन तिने आपली दुःखद कथा सांगितली की माझ्या या बाळाला तथागत जीव आता जागं करणार आहेत. मुठभर मोहरा मागितलेल्या आहे तथागतांनी. त्या घरच्या लोकांना तिच्याबद्दल अपार सहानुभूती वाटली. ते म्हणाले, माई, तुझं बाळ जिवंत होणार असेल तर मुठभरच काय, आम्ही तुला मनभर मोहरा देऊ, हे मनभर मोहरा तू घेऊन जा. त्यावर तिने विचारले, पण तुमच्या घरात कुणी मेले तर नाही ना? यावर ते काय उत्तर देत, मेले कसे नाही माई, आमच्या घरात अनेक माणसे आजपर्यंत मरण पावली आहेत. अशा रीतीने ते दुसऱ्या घरी जायचे आणि मुठभर मोहऱ्यांची भीक मागायचे. अशी मुठभर मोहरा ती घरोघर घरोघर मागायची. आणि जेव्हा ते लोक म्हणायचे की मुठभर काय मागते, हे मनभर घे, हे पायलीभर घे, हे अदलीभर घे, हे शेरभर घे, पण ती जेव्हा ती घ्यायला लागायची तेव्हा विचारायची, तुमच्या घरात कोणी मेलेलं तर नाही ना? तर लोक तिला म्हणायचे, कोणी म्हणायचं की माझा आबा मेला, कोणी म्हणायचं आजी मेली, कोणी म्हणायचं माझी आई मेली, कोणी म्हणायचं माझा बाप मेला, कोणी म्हणायचं माझा मुलगा मरण पावला, भाऊ. असं कोणतं घर आहे की ज्या घरामध्ये कोणी मरणच पावलं नाही? तथागत भगवान बुद्धांनी हे तिला समजलं की प्रत्येकाच्या घरी कोणी मेले तरी माझ्यासारखे कोणी वेडेपिसे झाले नाही. तिला काय समजलं, अरे प्रत्येकाच्याच घरी कोणीतरी मेलेला आहे, पण माझ्यासारखं वेडपिसं झालं आहे का? नाही.
कारण जन्म व मरण ही अटळ अशी बाब आहे. प्रत्येक जन्मणारा मृत्यू पावतोच असं कधी होत नाही की जो जन्मला तो कधीच मेला नाही. म्हणजे मरण हे 100% सत्य घटना आहे आणि हे सत्य प्रत्यक्ष समजावून सांगण्यासाठीच भगवान बुद्धांनी मुठभर मोहऱ्याचे कारण पुढे केले. जेव्हा ते हताश होऊन वापस आले तेव्हा तथागत तिला विचारतात, मिळाली का मुठभर मोहरा? कृशा गौतमी आल्या आल्याच भगवंतांनी तिला विचारलं. तेव्हा ती म्हणाली, नाही भगवान, मला आता सत्य कळलं आहे की मरण हे अटळ आहे. हे माझं मूल घ्या आणि त्याला जमिनीत पुरून टाका. असे म्हणून तिने बाळाचे प्रेत लोकांच्या स्वाधीन केले आणि जेतवन विहारात बुद्धाच्या आश्रयाला आली. ह्या सर्वसामान्य घटनेतूनही दुःखाने व्याकुळ जीवाला धम्मचेतना जागवण्यासाठी भगवंतांना मोहऱ्याचं कारण पुढे करावं लागलं. थेट धम्मोपदेश जीवन क्षणभंगूर आहे, अनित्य आहे असा सल्ला तिच्या गळी उतरलाच नसता. मुठभर मोहऱ्या तर तिला मिळाल्याच नाहीत, मात्र गेलेला होश तिला मिळाला. काय मिळाला? होश मिळाला. गमावलेला बोध तिला वापस मिळाला. प्रत्येक जन्मणारा मरणारच आहे. पुढे मागे, आज उद्या कुणी ना कुणी मरतच असते, ते कोणीच थांबवू शकत नाही. भगवंतांनी पाहिलं की आता तिची मनस्थिती धम्म समजण्याच्या लायक झालेली आहे. तिला त्यांनी धम्मोपदेश केला की साऱ्या वातावरणात विमल धम्म तरंग पसरले. भगवान म्हणाले, मृत्यू सर्व जीवाचा अनिवार्य अंग आहे. मृत्यू काय आहे? सर्व जीवांचा अनिवार्य असं अंग आहे. मग ते ग्रामवासी असोत, नगरवासी असोत, म्हणजे खेड्यातले असोत की शहरातले, कुठल्याही कुळाचे, जातीचे, देवदेवतांसह सर्व प्राणीमात्रांचा हा स्वभाव आहे. कोणता स्वभाव आहे? की प्रत्येक जीव मरणधर्मी आहे. सारेच अनित्य धर्म आहेत, मरणधर्म आहेत. हे सत्य ज्यांना समजत नाही त्यांना पशुपक्षी, पुत्रपुत्री, धनसंपत्ती यांच्याविषयी नेहमी आसक्ती वाटत राहते. मोहमूढ अवस्थेत असे लोक वावरत असतात आणि जन्मोजन्मी वारंवार मृत्यूच्या चक्रात सापडत असतात. ज्याप्रमाणे नदीला अकस्मात पूर येतो आणि प्रगाढ निद्रेत असलेला सारा गाव वाहून जातो, त्याप्रमाणे प्रमादात मूर्छेत वाहणाऱ्या आसक्त लोकांना वारंवार मृत्यूची धारा वाहून नेत आहे.
महाकारुणिक तथागतांच्या धम्मवाणीचा अमृतरस कानी पडताच अशा कृशा गौतमीच्या शरीराच्या अनुरेणूत धम्मचेतना वाढू लागली. ती एकाग्रचित्त झाली, अंतर्मुखी झाली. तिला आपल्यात उदयव्यय उदयव्यय ह्या अनित्य धम्माचे सम्यक दर्शन झाले. तिचे धम्मचक्षु उघडले. चक्षु म्हणजे डोळे. कोणते डोळे उघडले? धम्मचक्षु. धम्माचे डोळे तिचे उघडले. कसे उघडले? उदय आणि व्ययाचं ज्ञान झालं. त्या पटाचार्याला सुद्धा उदय आणि व्ययाचं ज्ञान झालं. हे शरीरामध्ये उत्पन्न होणे, नष्ट होणे याचं तिला ज्ञान झालं. क्षणभर निर्वाणाचा साक्षात्कार झाला. कृशा गौतमी धन्य झाली आणि ती श्रोतापन्न अवस्थेला पोहोचली. बा ती भिक्षुणी झाली. एके दिवशी ती दिवे लावित असता, दिवे लावत होती, दिवे. तिने दिव्याच्या ज्योतीकडे एकाग्रतेने पाहिलं. कशाकडे पाहिलं? दिव्याच्या ज्योतीकडे. तिला असे दिसले की ज्योती चमकतात, विजतात, चमकतात, विजतात, पण तुम्हाला नाही दिसलं. आपल्याला जी ज्योत दिसते ती कायमची दिसते, हेच ज्योत आहे असं आपल्याला दिसते. पण जे ज्योत असते ते ज्योत कायमची नसते. ते जी ज्योत असते ती विजते, चमकते, विजते, चमकते, हे त्यामध्ये सतत सुरू असते. तिला असे दिसले की ज्योती चमकतात, विजतात, चकमकतात, विजतात आणि अचानक तिला बोध झाला की जीवनाचाही हे सत्य आहे. आपल्याला का दिसत नाही? आपल्याला ती ज्योत असं वाटते की ही ज्योत अखंड आहे. तीच जर ज्योत अखंड असती तर त्या मेणबत्तीतला किंवा त्या दिव्याच्या समईतला जो धागा जळतो, वात जळते, ते वात जळली नसती, ती वात तशीच असते. त्यातलं तेल संपलं नसतं, ते तेल तसंच राहिलं असतं. मेणबत्तीतलं मेण संपलं नसतं, ते तसंच राहिलं असतं. पण काय होते की त्यातलं मेण जळते, म्हणजे ते जळलं, त्या जळल्या जे सगळ्यात वरचं मेण आणि वात आहे तर ते जळलं आणि त्याची एक ज्योत तयार झाली. जे मेण संपलं ती ज्योतसुद्धा संपली आणि लगेच त्याच्या खालचं मेण आलं आणि त्या मेणाची दुसरी ज्योत तयार झाली. पण ते इतक्या गतीने झालं की ती गती पाहण्याची क्षमता आपल्या डोळ्यामध्ये नाही आणि म्हणून आपल्याला असं वाटते की ही ज्योत तर तीच आहे. हा जो लाईट पाहता ना तुम्ही, हा लाईटसुद्धा तोच नाही जो आपण पाहू राहिलो.
हा लाईट जर तोच असता तर आपल्या घराच्या समोर असणारं मीटर फिरलं नसतं. हा लाईट इथे बाहेरने याच्यामध्ये लाईट आला, तो संपला, दुसरा लाईट आला, म्हणजे दुसरा उजेड आला, दुसरी ऊर्जा आली आणि त्या ऊर्जेवर तो प्रकाश आला. ऊर्जा येणं सुरू आहे वाहेराने, आणि त्या ऊर्जेवर लाईट लागतो, तो लाईट संपला आणि दुसरी ऊर्जा येणं सुरू आहे. ऊर्जा येणं सुरू आहे म्हणून तर मीटर फिरणं सुरू आहे. पण हा जो लाईट ऊर्जा येतो, लाईट लागतो आणि तो विजतो, परत ऊर्जा येते, यामध्ये सुद्धा एवढी गती आहे की आपल्याला दिसत नाही. जसं की एखादा भोवरा, एखादा खूप असा वेगामध्ये भोवरा आला असला तर तो फिरत असतो, पण आपल्याला स्थिर असल्यासारखं दिसतो. का? कारण त्याच्या गतीमुळे. तर तिला सुद्धा असं या सत्याचा बोध होतो की जी ज्योत आहे ती ज्योत ती नाही. म्हणजे माणसाचं सुद्धा तसंच सुरू असते की माणूस दर्शनी मरतो, नव्याने निर्माण होतो, दर्शनी मरतो, नव्याने निर्माण होतो, पण आपण त्याला मात्र अनुभूतीच्या स्तरावर जाणत नाही. आणि हे तिने अनुभूतीच्या स्तरावर जाणलं आणि अचानक तिला बोध झाला की जीवनाचंही हे सत्य आहे, प्राणी जन्मतात मरतात. बुद्धांनी तिच्या मनातील भाव दिव्य दृष्टीने जाणले आणि बोधीची दिव्य किरणे तिच्याकडे फेकली. ते स्वतः तिच्याकडे गेले. त्याने तिला जीवाच्या अनित्य स्थितीवर ध्यान करण्यास प्रेरणा दिली. कशावर ध्यान करण्याला प्रेरणा दिली? अनित्य स्थिती. हे जीवन कसं आहे? अनित्य आहे. अनिच्चा वत संखारा उपादवय धम्मिनो. हे सगळं अनित्य आहे आणि सर्व बदलणारं आहे. आणि लवकरच कृशा गौतमीने अर्हत पद प्राप्त केले, अमृतपद प्राप्त केले, निर्वाण पद प्राप्त केले. ध्यान करताना तिच्या कानावर भगवंताची मंगलवाणी कानावर पडत होती. कोणती? एच वस्स सतं जीवे अपसं अमतं पदं एकाहं जीवितं सेयो पसतु अमतं पदं. अमृतपद निर्वाणाचा साक्षात्कार न होता भले कोणी 100 वर्षे जीवन जगत असेल, परंतु त्यापेक्षा अमृतपद निर्वाणाचा साक्षात्कार करून कोणी एक दिवस जरी जगला तरी ते एक दिवसाचे जीवन त्या 100 वर्ष जीवनापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे.
अशा म्हणजे असं तथागताची वाणी तिच्या कानावर पडत आहे आणि ती ध्यान करत आहे. अशा अवस्थेतच ती निर्वाणाला पोचली. निर्वाणाला पोचली म्हणजे मेली नाही, तिने जिवंतपणे अमृतत्वाचा साक्षात्कार केला. तर आज आपण दुसरीही कथा घेणार होतो, परंतु वेळ झाला, तुम्ही लोक उशिरा आले.